Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
या कार्यक्रमाचे आयोजक या वर्धा जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख निलेश देशमुख, त्यांच्या सुविद्य पत्नी आणि नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार वैशाली देशमुख, ज्या स्वतः एम बी ए आहेत, दीपाली देशमुख. त्यानंतर आमच्या या उमेदवार आहेत तीन जणी इकडे, आणिच नंतरच ना आमचे राजेंद्र सापते, ज्यांनी आता इतकं सुंदर भाषण केलं आणि शिवसेना सगळी डोळ्यापुढे उभी केली आनंद दिघे यांच्या वेळापासून, आणि अनेकदा म्हणजे ठाण्यातून जवळजवळ कळवा ठाण्यातून पाच ते सात वेळा ते नगरसेवक झालेले आहेत. खूप मोठा अनुभव आहे आणि अतिशय ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. आमचे गणेश इखारा इकडे आहेत, प्रफुल्ल मानमोडे आहेत, त्याच्यानंतर संदीप भिसे आहेत, सर्व आमचे उमेदवार आणि आणि गौतमी पाटील. आता मला माहिती आहे की तुम्ही सगळेजण गौतमी पाटील यांना पाहायला आले आहेत. अतिशय सुंदर अशा नृत्यांगना, लावणी कलाकार या तुमच्यामध्ये उपस्थित आहेत. म्हणजे मला माहिती आहे की तुम्ही गौतमीताईंना पाहायला आलेला आहात, परंतु आमचंही थोडं भाषण ऐकून घ्या आणि थोडंसं आम्हाला जे तुमच्याशी बोलायचं आहे ते नक्कीच तुम्ही ऐकून घ्याल ही अपेक्षा मी तुमच्याकडून करते. खरं तर गौतमी आणि मी आम्ही दोन तीन वेळा विविध मंचावर भेटलो आहोत मुंबईला दहीहंडीमध्ये, आणि इतकं क्रेज गौतमीताईंचा आहे Maharashtra मध्ये की खरोखरच आज हा इकडे सगळा जनसमुदाय जे जमलेला आहे ताई, ते तुम्हाला पाहायला आणि ह्या ह्या सगळ्या जनसमुदायाचं मतांमध्ये रूपांतर तुम्ही करायचं आहे ही ग्वाही घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेले आहे. हे हे तुमच्याकडून मला वचन पाहिजे आणि त्यासाठी खास गौतमीताई इकडे आलेले आहेत. परंतु हा सगळा सभेचा भाग जरी झाला तरी आपल्याला माहिती आहे की अत्यंत महत्त्वपूर्ण अशी निवडणूक आहे. महायुतीचं सरकार Maharashtra त आहे, केंद्रामध्ये आम्ही एन डी एचं सरकार एकत्र आहे, परंतु ही निवडणूक जी आहे ही ग्रामीण भागातली आणि ज्याला महापौर म्हणतात पण इथे आपण नगराध्यक्ष म्हणतो, या सगळ्या आर्वी नगरीचा विकास ज्यांनी विडा उचललेला आहे की मी आता या आर्वीचा विकास करणार, अशा या सुविद्य आमच्या देशमुखताई आहेत. आणि सुविद्य अशासाठी म्हणते की त्यांनी एम बी ए केलेलं आहे, म्हणजे मॅनेजमेंट.
एखादा गोष्टी कशा घडवून आणायच्या बघा. प्रत्येक महिला माझ्या मताने एम बी ए आहे निलेश, कारण त्या घर मॅनेज करतात, करतात ना तुम्ही. बघा, एम बी ए नसेल केलं तरी सकाळपासून रात्रीपर्यंत घर मॅनेज करतात महिला. परंतु या आमच्या दीपालीताई या आता सगळ्या आर्वी नगरीचा विकास करणार आहे. म्हणजे येणारा निधी कसा वापरायचा, कुठे वापरायचा. आपण पाहतोय की या वर्ध्या, मी आज जवळजवळ अठरा दिवस मध्ये मुंबईला जाऊन आली, पण जवळजवळ अठरा दिवस मी वर्ध्यामध्ये तळ ठोकून आहे. आणि यामध्ये मी पाहिलं की खऱ्या अर्थाने जे व्हायला पाहिजे ते झालेलं नाहीये. आज तुम्ही पाहाल की इकडे महिलांसाठी शौचालयांची कमतरता आहे मार्केट एरियामध्ये, मग ते वर्धा असो, पुलगाव असो, आर्वी असो, सिंधी रेल्वे असो, या सगळ्या ठिकाणी कचऱ्याचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आज अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग तुम्हाला दिसतात, त्याच्याकडे लक्ष नाही आहे. त्याच्यानंतर हे गटारं ओपन आहेत. मी इकडे जवळजवळ आता तिसऱ्यांदा आले आहे, म्हणजे एकदा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आले, त्याच्यानंतर पुन्हा एकदा, आणि पाहिलं की इकडे नियोजनाचा अभाव आहे. आपण निवडून दिले, आपण आमदार निवडून दिलेले आहेत, ते त्यांचं काम करत असतील, पण आम्ही असं म्हणत नाही, परंतु तरी देखील या आर्वीमध्ये खूप काही व्हायला पाहिजे. जिकडे जिकडे कुठे मार्केट आहे तिकडे नियोजन नाही आहे मार्केट, तिकडे निधी, हा निधी कोण देत असतं तर नगर विकास मंत्री देत असतात. आता नगर विकास मंत्री कोण आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कोण आहेत नगर विकास मंत्री? आपले उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे. त्यांच्या हातात आहे की आर्वीचा विकास कसा करायचा. आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की एक सुविद्य असा चेहरा, आणि हे सगळे जे आमचे नगरसेवक पदासाठी, वॉर्ड मेंबरसाठी जे उभे आहेत, हे सगळेजण खूप कमिटेड आहेत. म्हणजे तळागाळामध्ये काम करणारी ही सगळी मंडळी आहेत. ते तुम्हाला मग मी मुंबईला आहे, मग मी नागपूरला आहे असं म्हणणारे कोणी नाही, ते तुम्हाला इकडे आर्वीतच सापडतील. आणि त्यामुळे हे सगळे स्थानिक चेहरे जे आहेत हे तुम्हाला निवडून द्यायचे आहेत. आम्ही तुम्हाला सतत विनंती करत आहोत की एकदा धनुष्यबाणाला संधी द्या. तुम्ही पूर्वी कोणालाही संधी दिली असेल, परंतु ह्यावेळी ही जी निवडणूक आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, आम्ही सगळे शिंदे साहेब आमचे मुख्य नेते आहेत पक्षाचे, ते मुख्यमंत्री होते. तुम्ही कधीतरी पाहिलं का की मुख्यमंत्री घरात बसून आहेत?
आणि नुसतंच लोकांशी फोनवर आणि फेसबुकवर बोलतायत तसं काही नाहीये. शिंदे साहेब थेट लोकांमध्ये जातात, शिंदे साहेब थेट लोकांना भेटतात. आणि इथे बघा मोठ्या प्रमाणात महिला आल्या आहेत. शिंदे साहेबांनी गौतमीताई पहिली योजना कोणची आली असेल, ज्या दिवशी ते मुख्यमंत्री झाले त्या दिवशी त्यांनी थेट एस टी मध्ये महिलांना पन्नास टक्के सूट दिली आणि त्यामुळे पहिल्याच दिवशी जवळजवळ बारा लाख महिलांनी अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास केला. केला की नाही सांगा? कोणी कोणी तुम्ही जाता की नाही एस टीला? एस टी बसनी कोण कोण जाता जरा हात वर करा. इतकी पण थंडी नाहीये की हात आपण दोन्ही असे गुंडाळून ठेवले पाहिजे. कोणी कोणी प्रवास केला सांगा? कोण करतं प्रवास? सगळ्या जणी करता की नाही? मागे तिकडे तिकडे बंधू आहेत सगळे पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या, पण तुम्हाला तर तिकीट मोफत करून टाकलं पूर्ण. त्यामुळे हा पहिला फायदा महिलांना झाला. त्याच्यानंतर दुसरी योजना कोणची आली? लेक लाडकी योजना. लेक लाडकी योजनेमध्ये काय आहे सांगा मला, की ज्या केसरी कार्ड धारक आहे, रेशन कार्ड धारक, तर त्यांच्या घरात एखादी मुलगी जन्माला आली तर जन्मापासून अठराव्या वर्षापर्यंत एक लाख एक हजार रुपये तिला मिळणार. एक लाख एक हजार. ही दुसरी योजना आणली. त्याच्यानंतर मला सांगा इकडे बचत गटवाल्या कोण कोण आहे, हातवर करा. बचत गट आहे की नाही? तुम्हाला हे काम करावं लागेल बरं का. आता बचत गट स्थापना खूप मोठं जाळं, खूप तुम्हाला मोठी स्ट्रेंथ मिळेल. बचत गटाला महिलांना जे फिरतं भांडवल लागतं ते पंधरा हजारावरून तीस हजारापर्यंत केलं. ही झाली तिसरी योजना. म्हणजे बघा महिलांसाठी किती योजना आल्या आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी योजना कोणची मला सांगा? काय मोठ्याने आवाज आला पाहिजे, <clears throat> मोठ्याने आवाज आला पाहिजे. <clears throat> आवाज येत नाहीये मला. अजून मोठ्याने, अजून मोठ्याने. Ladki Bahin योजना कोणी सुरू केली? <clears throat> शिंदे साहेबांनी चालू केली ना. कोणी किती म्हटलं तरी त्यावेळेला मुख्यमंत्री होते माननीय एकनाथजी शिंदे आणि त्यांनी या योजनेचं नाव काय ठेवलं? मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना. त्याच्यामुळे कोणी किती सांगितलं आम्ही चालू केली, आम्ही चालू केली, आम्ही, शिंदे साहेबांना सांगावं नाही लागत दहा दहा वेळा मी चालू केली, मी चालू केली म्हणून. पण ज्यांनी चालू नाही केली <clears throat> ते ओरडून ओरडून सांगतात मी चालू केली. जाऊ दे, ठीक आहे, आपलेच आहेत, आम्ही काही फार सिरियसली घेत नाही त्या बाबतीत. परंतु हे ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर <clears throat> अजून एक योजना मुलींसाठी, उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली, ज्यांचं वार्षिक उत्पन्न ज्या कुटुंबाचं आठ लाखाच्या आतमध्ये आहे तर त्यांना कोणती योजना चालू केली की उच्च शिक्षणामध्ये जवळजवळ आठशे कोर्सेस, म्हणजे आता तुम्ही एम बी ए झालात, इथे कोणाला एम बी ए करायचं असेल त्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या आत असेल तर त्यांना पूर्णपणे हायर एज्युकेशन पूर्ण मोफत, उच्च शिक्षण मोफत, आठशे प्रकारचे कोर्सेस. आणि हे कसं झालं माहिती आहे का तुम्हाला? <clears throat> एका मुलीने तिच्याकडे फी भरायला आईवडिलांकडे पैसे नव्हते म्हणून तिने स्वतःचा जीव दिला. ही गोष्ट रात्री दोन वाजता माननीय एकनाथजी शिंदे यांना समजली. माननीय एकनाथजी शिंदे हे अतिशय इमोशनल माणूस आहे, खूप संवेदनशील आहे. त्यांनी रात्री दोन वाजता त्यांना समजलं की एका मुलीने तिला शिकता येत नाहीये म्हणून तिने आत्महत्या केली. त्यांना अस्वस्थ झाले की माझ्या राज्यामध्ये माझ्या राज्यामध्ये एका मुलीने शिक्षणासाठी आत्महत्या केली. त्यांनी त्वरित उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन लावला आणि सांगितलं उद्याच्या उद्या घोषणा करा की ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे त्यांना त्या घरातल्या मुलींना उच्च शिक्षण हे मोफत राहील. मला सांगा, असे मुख्यमंत्री तुम्ही पाहिले कधी? पाहिले का? आता ते उपमुख्यमंत्री आहे. त्यांनी स्वतःला कधी मुख्यमंत्री म्हणून मिरवलं नाही. ते काय म्हणायचे, मी कॉमन मॅन आहे, सर्वसाधारण माणूस. आज तुम्ही पाहिलंय, एक साधारण रिक्षा चालवत होते ठाण्यामध्ये, साप्ते साहेबांना माहित आहे, त्यांचे मित्र आहेत ते, आता ते मुख्य नेते आहेत आमचे, परंतु ते मित्र आहेत आणि एकत्र एकत्र राहिलेले, सगळे सुखदुःखाचे काळ पाहिलेले असे साप्ते साहेब त्यांच्यासोबत त्यांनी काम केलं. आणि असा माणूस आज डी सी एम झालेत. परंतु त्यांना त्याचं काही हे नाही की मी आता पहिले मुख्यमंत्री होतो, आता मी डी सी एम. त्यांनी काय म्हणतात, मी आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे. म्हणजे त्यांचं जीवनच त्यांनी पूर्ण समाजासाठी वाहून घेतलेलं आहे. असे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि त्यांच्याकडे आत्ता खातं आहे ते नगर विकास मंत्री. बघा, या सगळ्या महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा या सगळ्या कोणाकडे येतात? तिजोरीच्या चाव्या या माननीय एकनाथजी शिंदेकडे आहेत. आणि म्हणूनच या आर्वीसाठी आपल्याला पाहिजे आहेत त्या या आमच्या देशमुखताई, दीपालीताई. या दीपालीताई आणि आमचे सगळे उमेदवार, सगळे उमेदवारांनी जरा उभे राहा, या पुढे या जरा.
या या उमेदवारांनी या बघा, या सगळ्या जरी गृहिणी आहेत, हे सगळे सामान्यातले सामान्य हे तुमच्या समोर आलेले आहेत आणि हे सगळे या आर्वीचा विकास करण्यासाठी उभे आहेत, बाकी कोणत्या गोष्टीसाठी नाही. त्यांना ध्येय आहे की हे तुमची सेवा करायला आले आहेत. आणि या ताई तर एम बी ए झाले आहेत. एम बी एचा अर्थ काय की मॅनेजमेंट स्किल्स ज्यांना येतात, ज्यांना कसं पैसा खर्च करायचा, कुठे खर्च झाला पाहिजे, कुठे नाही खर्च झाला पाहिजे, हे सगळं हे करणार. बसा तुम्ही. त्यामुळे या सगळ्यांना तुम्ही निवडून द्यावं ही कळकळीची विनंती मी तुम्हाला करते. आणि यांच्या सगळ्यांना साथ कोणाची आहे तर निलेश देशमुख, हे पेशाने इंजिनियर आहेत, खूप अनुभव आहे त्यांना, अतिशय अनुभव आहे. त्यामुळे हे असे या सगळ्यांच्या पाठीशी आहेत. पूर्ण पॅनल यांनी आज उभं केलं आहे. आणि इकडे आमची बाकीची मंडळी तर आहे, गणेश भाऊ इखार आहेत, ते देवळी पुलगाव मागे तयारी करत होते, पण पुढे आता परत तुमचा नंबर येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता सतत घरी बसायचं नाहीये, पुढची तुमची निवडणूक येणार आहे. आणि आमचे सगळे मंडळी आहे, प्रफुल्ल भाऊ आहे, माझा भाऊ आहे तो धाकटा, तर ही सगळे लोक तुम्हाला विनंती करायला आलेत. मला माहिती आहे की तुम्ही गौतमी ताईंचे शब्द ऐकायला आलेत, परंतु तुम्ही मलाही शांतपणे ऐकून घेतलं. परंतु मला ही गर्दी पाहून, हा सगळा जमाव पाहून मला असं वाटतंय की नक्कीच विजय तुमचा सगळ्यांचा होणार आहे. काय साथ देणार ना धनुष्यबाणाला? धनुष्यबाणाला साथ देणार की नाही? हात वर करा. मागे काय आहे सगळे, हात वर करा. मतदान कोणाला करणार? मतदान कोणाला करणार? कोणचं बटन दाबणार? मोठ्यानी आवाज ऐकू येत नाही, एवढी पण थंडी नाहीये. महिलांचा आवाज मोठा आला पाहिजे. लाडक्या बहिणी, एकनाथजी शिंदेंची ओवाळणी आपल्याला मिळत आहे दर महिन्याला, आणि त्यामुळे हा जो सगळा परिसर असा दुमदुमला पाहिजे. आणि नक्कीच तीन तारखेला गुलाल उधळून तुम्ही सगळ्यांनी जिंकून यायचंय आणि मी नक्की येणार. तुमच्या सगळ्या विजय मिरवणुकीमध्ये तीन तारखेला मी येणार आहे आणि गौतमी ताई पण येणार आहे. आज त्या भाषण करणार आहे, परंतु पुढच्या वेळा त्यांच्याकडनं अपेक्षा वेगळी राहील, ते मी नाही सांगत, ते त्याच सांगतील. त्यामुळे खूप खूप सर्वांना शुभेच्छा मनापासून. आणि एकदाच सांगते, तुम्ही विधानसभेला दुसऱ्याला संधी दिली, आम्ही कोणी शत्रू नाही, परंतु यावेळी यावेळी धनुष्यबाणाला संधी द्या, एवढी कळकळीची विनंती तुम्हाला करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय Maharashtra.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.